शीला, म्हणजे तू त्या राकेश कॅमेरामनला हे सगळं करायला सांगितलंस? अरे देवा सायली, तुला माहीत नाही की तो किती नीच आणि लोभी आहे. तसेही कामच इतकं नीच होतं तर माणूसही तसाच असणार. तुला एकदाही लाज वाटली नाही? तुझ्याच फ्रेंडला ब्लॅकमेल करायला गेलीस? शी सायली, मला तुझ्या नीच विचारांची घाण वाटते. सायली, तू हे सगळं का केलंस? माझी बुद्धी ठिकाणावर नव्हती. मला ते फोटो हवे होते जे सिद्ध करतील की राहुल आणि माझ्यात लिंकअप आहे. पण मी माझ्याच जाळ्यात अडकले आणि त्या राकेशने त्याला वेगळाच रंग दिला. मग हे सत्य लपवण्यासाठी तो मला ब्लॅकमेल करू लागला. पैशासाठी मी माझे घरही गहाण ठेवले आहे. ही तर ती सायली नाही जिला मी ओळखत होते. शपथ सायली, आज माझा विश्वास बसत नाही की तू, सायली, तू असे करू शकतेस. की ती तूच होतीस ना? ती तूच होतीस ना जिने मला सांगितले होते की प्रेम आणि आवड यात फरक आहे? ही तूच आहेस ना जिने कार्तिकचं प्रपोजल असे सांगून रिजेक्ट केले होते की प्रेम जबरदस्तीने करता येत नाही, आणि तूच? शीला सायलीला फटकारत म्हणाली. सायली, यार तुम्ही लोक मला का समजू शकत नाही? मी काहीही जबरदस्ती केली नाही. शीला, ठीक आहे, मग तू तुझ्या लग्नाला काय म्हणशील? मुक्कम्मल इश्क? यार, त्या रात्री राहुलही माझ्याशी खूप अपमानास्पद बोलला होता. वारंवार नकार दिल्याने मी चिडले आणि त्या रात्री मला खूप राग आला आणि तेव्हाच मी ही चूक केली. पण शीला, माझ्यावर विश्वास ठेव. सोशल मीडियावर फोटो पोस्ट करून स्वतःचा आणि त्याचा तमाशा करण्याचा मी विचारही करू शकत नाही. मला फसवलं गेलं आणि सकाळी ते निगेटिव्ह फोटो पाहिल्यावर मला माझी चूक कळली आणि त्या पेचात मी राहुलला खरं सांगण्याऐवजी त्याच्यापासून दूर जायचं ठरवलं. आणि राहिला प्रश्न जबरदस्तीच्या लग्नाचा प्रश्न, तर ते माझे नशीब होते जे मला माझ्या कृत्याची शिक्षा अशी द्यायची होती. उलट मी तर, असे बोलून सायली ढसाढसा रडू लागली. शीला, मी प्रत्येक क्षणी मरत आहे. राहुल काय द्वेष करेल माझा? मी स्वतःचा तिरस्कार करू लागले आहे. मी काय करू? असे म्हणत सायली ढसाढसा रडू लागली. तिला तिच्या चुकीचा पश्चाताप होत होता. सायलीला रडताना पाहून शीलाने तिला मिठी मारली आणि तिचे सांत्वन करू लागली. बस बस, सर्व काही ठीक होईल, काळजी करू नकोस. शीलाने सांत्वन करून सायलीला शांत केले. तिने स्वतःला सावरले आणि हसत हसत शीलाला निरोप दिला. शीला गेल्यानंतर सायलीला खूप हलकं वाटत होतं. शीलाने तिला खूप काही सुनावलं. हे ही बोलली की जे तिने कार्तिकसोबत केले तेच तिला परत मिळले असंही ती म्हणाली. पण शेवटी तिने सायलीला समजून घेतलं आणि तिच्या पश्चातापाच्या अश्रूंवर विश्वास ठेवला.
आज शीलाने तिला दिलेल्या खांद्याची तिला खरोखर खूपच गरज होती. तिच्या सांत्वनाने सर्व काही ठीक झाले नाही, पण हो, सायलीला तुटण्यापासून वाचवले. पहिल्यांदाच ती अशी रडली होती असे नाही. याआधीही तिने राहुलसमोर तिची चूक मान्य केली होती, पण तिच्या कबुलीवर कधीच विश्वास ठेवला नाही. त्याचा विश्वास तरी कसा बसेल? सायलीनेच त्याचा विश्वास तोडला होता. रात्रीचे 9 वाजले होते. रोज संध्याकाळप्रमाणे आजही राहुल स्टुडिओत गेला होता. आज पुन्हा सकाळचे जेवण खाऊन सायली तिच्या खोलीच्या खिडकीपाशी उभी होती. राहुलच्या घरात ही तिची आवडती जागा बनली होती. ती आल्यापासून रोज रात्री तासनतास उभी राहून बाहेर सुन्या आकाशात पाहत असे. आता तिला हा एकटेपणा आवडत होता, कारण तो आता तिच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग झाला होता. दिवसभर राहुलकडून माफीची अपेक्षा आणि रात्री निराशेने भरलेली एकाकी रात्र आणि हे मोकळे आकाश. पण तरीही आज तिला थोडं हायसं वाटत होतं. पहिली गोष्ट म्हणजे आज तिला नेहमी समजून घेणाऱ्या तिच्या मैत्रिणीने तिला पुन्हा एकदा समजून घेतलं आणि दुसरी खास गोष्ट म्हणजे आज खूप दिवसांनी राहुलने सायलीसोबत थोडा वेळ घालवला होता. जरी तो फक्त शीलासाठीच बसला होता, जरी सायलीकडे त्याने बहुतेक त्यांच्या संभाषणात दुर्लक्षच केले, तरीही दररोज त्याचे टोमणे ऐकण्यापेक्षा शीला आणि राहुलचे बोलणे चांगले होते, जे ऐकायला मजा आली. सायलीला ते जुने दिवस आठवले, जेव्हा शीला, कार्तिक, सायली आणि राहुल पार्टीला एकत्र जायचे. वडिलांच्या पश्चात राहुलने तिच्याशीच नव्हे तर तिच्या मित्रांशीही मैत्री केली, जेणेकरून ती तिच्या वडिलांच्या मृत्यूच्या धक्क्यातून बाहेर पडून पुन्हा सामान्य जीवन जगू शकेल. अरे, त्यावेळी राहुलच ज्याने तिला पुन्हा जगण्याची उमेद दिली आणि मी काय केले? माझ्या हट्टीपणात मी राहुलसारखा मित्रही गमावला. सायलीला प्रत्येक क्षणी आपल्या कृत्याचा पश्चाताप होत होता, पण राहुलच्या बाजूने माफीची आशा नव्हती. ते म्हणतात ना, तोडकर जोड लो हर चीज दुनिया की, सब कुछ ए काबिले मरम्मत है एतबार के शिवाय. सायलीसाठी पुन्हा विश्वास निर्माण करणे कठीण होते, तर राहुलसाठी पुन्हा विश्वास ठेवणे तितकेच कठीण होते. दोघेही आपापल्या ठिकाणी बंदिस्त होते. कदाचित त्यामुळेच लग्न होऊन 10 दिवस झाले होते, पण राहुल आणि सायलीच्या नात्यात नवीन वळण आले नव्हते. दोघांचे गैरसमज सारखेच होते आणि रागही जवळपास त्याच पातळीवर होता. आज सकाळी राहुल घरी आल्यावर सायली त्याला चहासाठी विचारायला खोलीत गेली. याला चहा खाणं विचारणं म्हणजे मूर्खपणाचे वाटू लागले आहे. उत्तर नाही येणार, सायलीने मनात विचार केला. सायलीला रूमच्या दिशेने येताना पाहून राहुलच्या मनात एक विचार आला. आली रोबोटसारखी, तेच रोजचे शब्द, चहा आणू का? अरे, सकाळी सकाळी चहाला कोण नाही म्हणणार, पण नुसती फॉर्मॅलिटी. सायली रूममध्ये येताच राहुलने टेबलावर ठेवलेल्या मॅगझिनमध्ये नजर टाकली. चल सायली, नाही ऐकायला तयार हो. सायलीने राहुलचे नको ऐकायची मानसिक तयारी केली. मग संकोचून राहुलला विचारले, राहुल चहा आणू का? Robot mood on. Rahul मनातल्या मनात सायलीला कोसत स्वतःशीच बोलला. पण सायलीला अगदी आरामात होकार दिला आणि म्हणाला, हो घेऊन ये. राहुलचे हो ऐकून सायली आश्चर्यचकित झाली. तिचे डोळे उघडेच्या उघडेच राहिले. तिचा विश्वास बसत नव्हता. त्याच्या होकाराची खात्री करण्यासाठी तिने पुन्हा चहासाठी विचारले. हो माझ्या आई, लिहून देऊ का? राहुल हात जोडत म्हणाला. सायली, ठीक आहे थांब, मी आत्ता बनवते, तुला थांबावे लागेल. राहुल, बनवते म्हणजे काय, अजून बनवला नाही का? सायली, नाही. जेव्हा तू चहात फाडलेले सॉरी लेटर परत केले त्या दिवसापासून मी चहा बनवत नाही. तू रोज नाही बोलतो म्हणून मला वाटले की आजही नाही बोलसेल, म्हणूनच आधी विचारणे योग्य वाटले. राहुल, अरे देवा, तू जितकं स्वतःला हुशार समजते ना तितकी नाही. आणि आता IQ मायनसमध्ये जात आहे. आता मला सांग, तू चहा आणतेस की मी आंघोळीला जाऊ? सायली, आंघोळ करून ये, मी चहा करते. वॉशरूमकडे जाताना राहुल बडबडला, वेडीबाई. सायलीने राहुलचे बोलणे ऐकले. हाय राम, मला हा योग्य माणूस वाटत होता, पण हा तर ॲटिट्यूडचे दुकान निघाला. माणसाचे सत्य लग्नानंतरच कळतं असं लोक म्हणतात, ते बरोबर आहे. सायली तिच्या विचाराचा पश्चाताप करत स्वतःशीच म्हणाली. राहुलने बाथरूममधून आवाज दिला, मी ऐकतोय आणि तू तर गप्प बस. तुझ्या तोंडून खरं बोलणं चांगलं वाटत नाही. तू माझ्या तोंडाकडे लक्ष देण्याऐवजी आंघोळ करण्यावर लक्ष दे, जेणेकरून तू बाहेर येऊन मला पुन्हा टोमणे मारशील, जे आजकाल तुझे फेवरेट काम आहे. मोठा आला मला कमी IQ बोलणारा. राहुलला उत्तर देताना सायली खाली येत म्हणाली. सायलीने खाली लिव्हिंग रूममध्ये चहा तयार ठेवला आणि राहुलला हाक मारली, राहुल खाली ये, चहा तयार आहे. राहुलने त्याच्या खोलीतून आवाज दिला आणि म्हणाला, रूममध्ये घेऊन ये, मी इथे काही काम करतोय. सायली चहा घेऊन रूममध्ये गेली. पूर्वीप्रमाणे तिलाही राहुलसोबत चहा प्यायचा होता, पण राहुलला ते आवडणार नाही असा विचार करून तिने तिचा चहा ट्रेमध्ये ठेवला नाही. ट्रेमध्ये फक्त एक कप चहा पाहून राहुलला सायलीला चहासाठी विचारायचं होतं, पण कदाचित हिने चहा घेतला असेल, तसेही 11 वाजले आहेत असा विचार करून त्याने विचारलेच नाही. आजपर्यंत सायली आणि राहुल यांच्यात फक्त भांडणे होत होती. त्या चक्करमध्ये सायलीला राहुलशी घरच्या मूलभूत गरजांबद्दल चर्चा करण्याची संधी मिळाली नाही. तसेच सायलीला राहुलच्या घराबद्दल जवळजवळ सगळंच माहीत होतं, तरीही तिला राहुलचा सल्ला हवा होता. जसे गेल्या 3 दिवसांपासून वीज बिल भरण्यासाठी पेंडिंग आहे, तसेच ती आल्यापासून सुमन येत नाही. आज जरा राहुलचा मूड ठीक वाटत होता, तेव्हा तिला या सगळ्या गोष्टींवर संधी साधून चर्चा करायची होती, पण थोडी भीतीही वाटत होती.
म्हणूनच चहा दिल्यानंतर ती तिथेच उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावरचा गोंधळ पाहून राहुलने विचारले, काय झालं? सुमन का येत नाही? असं विचारत सायली त्याच्या शेजारी बसली. मी तिला काढून टाकले, राहुलने उत्तर दिले. काढून टाकलं का? नवीन बाई शोधण्यासाठी किती मेहनत करावी लागते माहीत आहे? सायलीने आश्चर्याने विचारले. राहुल, नाही माहीत, पण इतके माहीत आहे ती या घरातील बातमी संपूर्ण कॉलनीत पसरवते. अजून 2 दिवस काम केले असते तर संपूर्ण कॉलनीने आपली भांडणे मजा घेऊन ऐकली असती. हो का? माझा तर तिच्यावर खूप विश्वास होता, सायली नाराज होत म्हणाली. राहुल टोमणे मारत म्हणाला, हो, विश्वास तर ठेवायला नको होता. ज्याच्यावर ठेवतो तोच तोडतो. पुन्हा एकदा राहुलने सायलीला टोमणा मारला. सायलीही स्वतःचीच हसली आणि तिथून निघून गेली. भलेही त्यांचे बोलणे टोमणे मारण्यात संपले असले तरी निदान आज बोलणे तरी झाले होते. नाहीतर आजपर्यंत त्यांच्या भेटी टोमणेने सुरू होऊन भांडणाने संपत होत्या. आज सायली वेगळ्याच झोनमध्ये होती, किंवा असे म्हणता येईल की ती थोडी खुश होती, कारण आज राहुल आणि तिच्यात एक दोन गोष्टी काही भांडण किंवा टोमणे न मारता घडल्या. एवढंच काय तर सुमनबद्दलही माहिती मिळाली आणि राहुल वीज बिल ऑनलाईन भरेल. सायली आज खुश होती म्हणून तिने रात्रीच्या जेवणासाठी राहुलचा आवडता कढी भात बनवला होता. दुपारचे 2 वाजले होते. राहुलही घरीच होता. खरं तर तो स्वतःच्या काही कामासाठी होता, पण तिच्यामुळे त्याने पुन्हा घर सोडलं नाही याचा आनंद सायलीला होता. राहुलला जेवण विचारण्यासाठी सायली खोलीत गेली, पण राहुल फोनवर कोणाशी तरी बोलत होता. त्याच्या बोलण्यातून असे वाटत होते की कोणीतरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. राहुल तिला काहीही न सांगता निघून गेला. तसेही यात नवीन काय आहे? तो तिला सांगून गेला असता तरच नवीन वाटलं असतं, असा विचार करून सायलीने कढी भात परत फ्रीजमध्ये ठेवला आणि स्वतःचं जेवण बाहेर काढून खाल्लं. जसे जसे दिवस जात होते तसे तसे सायलीच्या राहुलकडून असलेल्या अपेक्षाही कमी होत होत्या. आता ती राहुलची जेवणाच्या वेळेची वाट पाहत नव्हती ना रात्रीची. तीही हळूहळू राहुलच्या इच्छेनुसार स्वतःला जुळवून घेत होती. दुसरीकडे राहुलच्या आईने त्याला कॉल केला होता. राहुलने त्याच्या वडिलांशी म्हणजे मिस्टर आहुजा यांच्याशी भांडण झाल्यानंतर घर सोडले होते. बस त्या दिवसापासून राहुलने बंगळुरूला म्हणजे त्याच्या घरी जाणे बंद केले होते. आई त्याला वेळोवेळी फोन करून त्याची तब्येत विचारत असे, पण गेल्या 6 महिन्यांपासून त्यांचा एकही फोन आला नव्हता. पण आज आईने फोन केला तेव्हा तो स्वतःला थांबवू शकला नाही. मिस्टर आहुजा यांना दुसरा हृदयविकाराचा झटका आला होता. बेंगलोरच्या डॉक्टरांनी उत्तर दिले होते, मुंबईत वास्तव्यास असलेल्या प्रख्यात अमेरिकन हार्ट सर्जनकडून काहीतरी अपेक्षा ठेवता येईल. त्यामुळे मिसेस आहुजा त्यांना मुंबईत घेऊन आल्या होत्या.
राहुलने जसे ऐकले तो लगेच त्याच्या आईकडे गेला. डॉक्टरांनी मिस्टर आहुजा यांना ॲडमिट केले होते आणि शस्त्रक्रियाही सुरू झाली होती. घाईत सायलीलाही सांगावं याची राहुलला आठवण राहिली नाही. तो त्याच्या चिंताग्रस्त आईची काळजी घेत शस्त्रक्रियेच्या खोलीच्या बाहेर बसला होता, जिला तो माहिती नाही कितीतरी दिवसांनी भेटला. तर दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत राहुल घरी न परतल्याने सायलीला काळजी वाटू लागली, कारण तो सकाळी यायचा पण आज 2 वाजून गेलेत आणि अजूनही आलेला नाही. त्याचा फोनही लागत नाही आणि कोणाशी संपर्क साधावा ते तिला कळत नव्हते. या सगळ्याचा विचार करून ती अधिकच काळजीत पडली. दुसरीकडे 3 तासाच्या ऑपरेशननंतर जेव्हा डॉक्टरांनी मिस्टर आहुजा हे सुखरूप असल्याचे सांगितले तेव्हाच राहुल आणि त्याच्या आईच्या जीवात जीव आला. दोघेही बाहेर बसून मिस्टर आहुजा शुद्धीत येण्याची वाट पाहत होते. राहुलला सायलीची आठवण आली. अरे शिट यार, मी काही न बोलता निघून आलो. ती विनाकारण काळजी करत असेल. राहुल, आई तू इथे बस, मी फोन करून परत येतो. राहुलने सायलीला फोन केला पण तिचा कॉल लागत नव्हता. अनेकदा प्रयत्न करूनही तिचा कॉल लागला नाही तेव्हा त्याने व्हॉट्सअपला मेसेज केला. जेव्हा राहुल परत आला तेव्हा आईजवळ बसला. राहुल, मग आई बाकी सगळे कसे आहेत? आई, बाकी सर्व ठीक आहे, पण तू माझे खूप मन दुखावले आहेस. राहुलला समजले होते की आई कशाविषयी बोलते. राहुल, आई मला थोडा वेळ दे, मी तुला सगळं सांगेन. आई, नाही राहुल, तू तुझ्या आयुष्याचा इतका मोठा निर्णय घेतला आहेस. बोलावणे तर सोड, विचारणे सोड, तुला सांगण्याचीही गरज वाटली नाही. आम्हाला इतके परके केले. राहुल, आई तू घरी चल, मी तुला सगळं सांगतो. आई, नाही बेटा, तुझ्या लग्नाची बातमी वर्तमानपत्रात वाचून आम्हा सर्वांना धक्काच बसला की आज आम्ही तुझ्यासाठी इतके परके झालो की तुला सांगण्याची गरजही वाटली नाही. राहुलने त्याच्या रडणाऱ्या आईला मिठी मारली. राहुल, हे सगळं नंतर बोल, दादा आणि वहिनी पप्पांसोबत का आले नाहीत? आई, अरे प्रभात व्यवसायानिमित्त भारताबाहेर आहे आणि प्रज्ञा झोईसोबत तिच्या आईवडिलांच्या घरी गेली आहे. त्यांना सांगितले आहे, आज संध्याकाळपर्यंत पोचतील ते. तू इथे कोणाचा फोनही उचलत नाहीस. अनिकेतनेही तुला अनेकदा फोन केला पण तू त्याचा फोनही उचलला नाहीस. राहुल, अरे आई, मी म्हणतोय ना तुला सगळं सांगेन. आई, सगळं ठीक तर आहे ना? राहुल, हो आई, सगळं ठीक आहे. आई, आणि ती ठीक आहे ना? राहुल, ती कोण? आई, अरे तुझी बायको, काय नाव आहे तिचे? सायली. हो ती पण ठीक आहे. राहुलने सहज उत्तर दिले. मिस्टर आहुजा शुद्धीवर आले होते. आता ते पूर्णपणे धोक्याच्या बाहेर होते. डॉक्टरांनी त्यांना 2 दिवस रुग्णालयात ठेवण्याचा सल्ला दिला होता.
आज राहुल खूप दिवसांनी वडिलांसमोर आला होता. ते झोपले होते, पण त्यांना पाहताच तो थरथरू लागला आणि अचानक त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आज तो थोडाही चुकला असता तर त्याने कायमचे त्यांना गमावले असते याची त्याला जाणीव झाली. आता त्याला आई वडिलांपासून क्षणभरही वेगळे व्हायचे नव्हते. कोणत्याही लहान मुलाप्रमाणे त्यालाही वडिलांना मिठी मारून रडायचे होते. त्यांना गमावण्याची भीती त्याला होती. कुटुंबाने भेटण्याची वेळ संपली होती. राहुल, आई तू खूप थकली आहे, चल मी तुला घरी सोडतो. तोपर्यंत पप्पांना लक्ष द्यायला इथं डॉक्टर आणि नर्स आहेत. आई, नाही मी ठीक आहे, मी तुझ्या वडिलांजवळ इथेच राहीन. राहुल, अरे आई, पप्पा आराम करत आहेत, तसेही यावेळी डॉक्टर आपल्याला थांबू देत नाहीत. भेटीची वेळ सुरू झाल्यावर 2 तासांनी येऊ परत, तोपर्यंत पप्पांना विश्रांती घेऊ देत. राहुलने वारंवार विनंती केल्यानंतर मिसेस आहुजा त्याच्यासोबत जायला तयार झाल्या. घरी जाण्यापूर्वी राहुलने सायलीला पुन्हा एकदा फोन केला. फोन अजूनही लागत नव्हता. राहुल त्याच्या आईसोबत घराच्या दारात उभा होता. दारावरची बेल ऐकून सायलीने दार उघडले. फोटोमध्ये सायलीने राहुलच्या आईला पाहिले होते, म्हणूनच तिने पाहताच त्यांना ओळखले आणि पुढच्या क्षणी ती लगेच वरच्या खोलीत धावत गेली, कारण आज तिने शॉर्ट्स घातले होते. सायलीला पाहून राहुलही थक्क झाला आणि त्याची आईही आश्चर्यचकित झाली. आई, हीच आहे ना सायली? हिला काय झालं? राहुलने प्रकरण सांभाळत म्हणाला, अरे आई, तू आत ये. राहुलने आईला हॉलमध्ये बसवले आणि स्वयंपाकघरातून पाणी आणले. आई, काय झालं? ही अशी का पळून गेली? राहुल, खरं तर तिने शॉर्ट्स घातले होते ना म्हणून. मिसेस आहुजा पुढे काहीच बोलल्या नाही. 10 मिनिटे झाली. राहुल आणि मिसेस आहुजा राहुल खाली येण्याची वाट पाहत होते. राहुल मनातल्या मनात सायलीला कोसत म्हणाला, मूर्ख मुलगी, माझं नाक कापूनच राहील. आईला वाट पाहणं आवडत नाही आणि मॅडम तिला तितकीच वाट पाहायला लावत आहेत. इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करताना डिप्रेस करू नये. मिसेस आहुजाने राहुलकडे बघितल्यावर राहुल सायलीची बाजू घेत म्हणाला, खरं तर आई, तिला साडी नेसायला थोडा वेळ लागतो. आई काही बोलायच्या आधीच सायली पिवळ्या साडीत समोर उभी होती. तिला पाहून राहुल क्षणभर हरवला. आज पुन्हा लाजेने झुकलेले तिचे डोळे तिच्या सौंदर्यात भर घालत होते. त्याने सायलीला पहिल्यांदाच साडीत पाहिले होते असे नाही, लग्नानंतर ती जवळजवळ रोजच साडी नेसायची, पण आज गोष्ट वेगळी होती. सायलीने पुढे जाऊन मिसेस आहुजाच्या पायाला स्पर्श केला आणि तिला उशीर होण्याचे कारणही सांगितले. सॉरी, खरं तर मला साडी नेसायला उशीर लागतो.
आशीर्वाद देत त्या सहज म्हणाल्या, काही हरकत नाही. तरीही या सगळ्याची काही विशेष गरज नव्हती. सायली खूप घाबरलेली होती. एकतर मी आधीच गडबड केली आहे आणि वर जेव्हा माझे सत्य त्यांच्यासमोर येईल तेव्हा तर राहुलने त्यांना सर्व काही सांगितले असेल का? आत्ता तर वाटत नाही. जर त्यांना माझे सत्य माहीत असते तर त्यांनी मला आशीर्वाद दिला नसता, शिव्या घातल्या असत्या. पण या अशा अचानक का आल्या? अरे कशाच्या अचानक? लग्नाची बातमी सगळीकडे पोचली असेल, मग कोणती आई आपल्या मुलाला भेटायला येणार नाही? पण राहुलने काहीच सांगितले नाही. असे आणि किती अगणित प्रश्न सायलीच्या मनात धावत होते कुणास ठाऊक. तिच्या चेहऱ्यावर अस्वस्थता आणि हैराणी स्पष्ट दिसत होती. राहुलने आईला तिची खोली दाखवली आणि तिला फ्रेश होण्यास सांगितले. सायली किचनमध्ये चहा बनवत होती तेव्हा राहुल तिथे पोचला. राहुल, काय झालं? एवढं अस्वस्थ का आहेस? हे तू विचारतोयस? मला खूप लाजल्यासारखं झालं. पहिल्यांदाच त्या मला भेटल्या आणि मी त्यांच्यासमोर शॉर्ट्स घालून उभी होती. सायलीला उत्तर देताना राहुल म्हणाला, हो का? इतके दिवस 12 मीटरची साडी गुंडाळून फिरत होती आणि आजच तुला हिरोईन बनण्याची इच्छा का झाली? सायली, मला काही इंटरेस्ट नाही समजले, पण आज काहीतरी कम्फर्टेबल घालावं वाटलं म्हणून मी ते घातलं. आता मला काय माहिती तुझी आई येणार आहे, निदान एकदा तरी सांगायला हवं होतंस. राहुल, का तुला मेसेज नाही मिळाला का? हॉस्पिटलमधून बाहेर पडताना केला होता आणि तुझा फोन खूप वेळा ट्राय केला, प्रत्येक वेळी एंगेज सांगत होता. सायली, कसा लागेल? तो नंबर तर माझा बंद आहे. राहुल, का? त्या ब्लॅकमेलरमुळेच मला तो नंबर बंद करावा लागला आहे, सायली संकोचून म्हणाली. राहुल चिडून म्हणाला, अरे देवा, एक कांड लपवण्यासाठी आणखी काय काय करणार आहेस सायली? सायली, आता यात मी काय पाप केलं आहे? उलट तुझीच चूक आहे. मी तुला इतक्या वेळा फोन केला, तू लक्ष देऊन नंबर सेव्ह करायला हवा होतास. पण हेच मला तुझं कळत नाही. तुला नात्यात पण राहायचं आहे आणि काही संबंध पण ठेवायचा नाही. आणि जहापणाचा राग आणि टोमणे तर माशाल्ला. तू दुपारपर्यंत आला नाहीस तेव्हा मला खूप काळजी वाटत होती, माझे हृदय धडधडत होते. असे बोलता सायलीचे डोळे भरून आले. राहुलने ते पाहून विषय बदलला, कारण यासाठी त्याला पण गिल्टी फील होत होतं. राहुल, पुरे झाले देवीजी, माझी चूक आहे, तुम्ही खूप महान आहात. आता मोठेपणा दाखवून आईला चहा द्या आणि मग जेवणाची व्यवस्था करा, तसेही ती खूप काळजीत आहे. सायली, काळजीत का? काय झालं? राहुलने सायलीला त्याच्या वडिलांबद्दल सांगितले. राहुलच्या वडिलांच्या तब्येतीची माहिती मिळाल्याने सायलीलाही त्यांचे वाईट वाटत होते. तेवढ्यात राहुलची आई आली आणि त्यांच्या भांडणावर भाष्य करत म्हणाली, तुम्ही दोघंही छान चालला.
तुम्ही दोघेही छान चालला आहात. अवघ्या 10 दिवसात तुम्ही एका परफेक्ट नवरा बायकोप्रमाणे भांडत आहात. राहुल, आई, जर नात्याच्या परिपूर्णतेची कसोटी भांडण असेल तर मग आम्ही जगातील सर्वोत्तम जोडपे आहोत, असे म्हणत दोघेही हसू लागले. दोघे नक्कीच हसत होते, पण त्यांच्या नात्यातील अंतर त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर परिणाम करत होते आणि दोघांनाही याची जाणीव होती, पण धीर धरण्याशिवाय काय करणार होते? धन्यवाद.